सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज अचूक निर्भीड सडेतोड लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आचारसंहिता जाहीर झालेली आहे तर आचारसंहितेच्या अनुषंगाने तालुक्यामध्ये जे काही हॉटेल असोसिएशनचे पदाधिकारी आहेत त्याचबरोबर बिअर शॉपीस ज्यांचे आहेत ज्यांची प्रिंटिंग प्रेस आहे आणि मटन आणि चिकन शॉप्स ज्यांचे आहेत तर त्यांची आज बैठक घेण्यात आलेली आहे या बैठकीमध्ये त्यांनी काय करावं आणि काय करू नये याबाबतच्या सूचना दिलेल्या आहेत त्यांना सगळ्यात महत्वाचं आहे जे प्रिंटिंग प्रेस आहे तर या लोकांनी त्यांच्याकडे जे प्रेसमध्ये प्रिंटिंग करण्यासाठी साहित्य येतं मग पॅम्पलेट्स असतील किंवा बॅनर्स असतील किंवा भिंतीपत्रकं असतील किंवा छोटे फ्लॅग्स असतील काही कुठलीही राजकीय गोष्ट जर त्यांच्याकडे प्रिंटिंगसाठी आली तर त्या प्रिंटिंगसाठी त्यांनी परमिशन घेतलेली आहे का आरोंजी परमिशन घेतलेली आहे का तसंच ते परमिशन मध्ये किती संख्या आहे पाच हजार आहे दहा हजार आहे तर त्या अनुषंगाने त्यांनी प्रेस मध्ये ती छापून देणं अपेक्षित आहे पाच हजार जर भिंतीपत्रक म्हटली असती तर पाच हजारच भिंतीपत्रक छापून देणं अपेक्षित आहे समजा अशाच भिंतीपत्रकांचा गठ्ठा आम्हाला एखादा मिळाला आणि त्याच्यामध्ये पाच हजारऐवजी दहा हजार आम्हाला भिंतीपत्रक सापडली तर ती पाच हजार जी जादा छापलेली आहे त्या अनुषंगाने तर प्रेस आणि त्या संबंधित व्यक्तीवर देखील कारवाई करण्यात येईल तसंच जे हॉटेल असोसिएशन आहेत जे विविध आपल्याकडे हॉटेल्स आहेत हॉटेल्स हॉटेल्समध्ये सुद्धा राहायला येणारी लोक पर्सनली राहत आहेत का मग एका ग्रुपने ते एकत्र येऊन कोणतरी त्यांचं पेमेंट करताय तर या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देणं आवश्यक हो आहे Uh, जे, जे जेवण दिली जातात जेवण दिलं जातं तर जेवणासाठी सुद्धा येणारं काही संशयास्पद लोक आहेत का एक कठ्ठ्यांनी कोणीतरी घेऊन येत आहे आणि त्यांना जेवण देत आहे असं जर काही निदर्शनास आलं किंवा आमच्याकडे काही तक्रार आली तर त्याच्यावर मग ऍक्शन घेतली जाईल तसेच बिअर शॉप्समध्ये पण आहे त्यांच्याकडे जो त्यांचा स्टॉक येतो जो जमा होतो आणि जो सेल होतो त्यांचा त्यांना व्यवस्थित रेकॉर्ड दाखवणं अपेक्षित आहे त्यांच्या आलेल्या स्टॉकपेक्षा जर जास्त स्टॉक त्यांच्याकडे सापडला तर त्यांच्यावर इतकं कारवाई म्हणजे निवडणुकीच्या कायद्यानुसार सुद्धा आणि एक्साईज डिपार्टमेंटच्या कायद्यानुसार सुद्धा करण्यात येईल जे मटन चिकन शॉप्स आहेत त्यांनी सुद्धा त्यांच्याकडचा जो सेल आहे त्या बाबतीत सतर्क राहणं गरजेचं आहे अचानक खूप जास्त प्रमाणात कुठून मागणी आली तर त्याबाबत आमचे जे एफ एस टीचे पथक आहेत किंवा जे आमचं निवडणूक शाखा आहे तर त्यांच्याकडे कळवणं अपेक्षित आहे महाबळेश्वरमध्ये बेसिकली हॉटेल व्यवसाय आहे त्यामुळे इथे मागणी मटनची आणि चिकनची किंवा माश्यांची जास्त असते पण ती सोडून जर आणखी व्यतिरिक्त एखाद्या व्यक्तीकडून जास्त प्रमाणात मागणी आली तर या लोकांनी सतर्क राहून आम्हाला ती सूचना देणं अपेक्षित आहे किंवा जर आमच्याकडे काही तक्रार आली तर त्या तक्रारीच्या अनुषंगाने त्याच्यावरती कारवाई केली जाते मला फक्त सगळ्यांना एकच आव्हान आहे की ज्या इलेक्शन्स आहेत त्या पारदर्शी आणि चांगल्या पद्धतीने पार पडण्यासाठी महाबळेश्वरमधल्या सर्व व्यावसायिकांनी जर पारदर्शकता त्यांच्या व्यवसायामध्ये ठेवली तर कोणावरही कारवाई करायची का वेळ येणार नाही जे काही आहे ते त्यांनी ट्रान्सपरन्सी ठेवावी तसंच कॅश मुवमेंटच्या बाबतीत सुद्धा आहे कॅश मुवमेंट जर होत असेल तर कुठल्या बँकेतून काढलेली आहे ती कुठे जाणार आहे कशासाठी वापरली जाणार आहे ह्याचे डिटेल्स त्यांच्याकडे असले पाहिजेत जर ते नसतील तर त्याच्यावर कारवाई केली बातम्या सखोल विश्लेषण विशेष मुलाखती पाहण्यासाठी सत्य सह्याद्री युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका